पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना पाकिस्तान कोर्टानं तब्बल 14 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे, तर त्यांच्या पत्नी बुशरा बीबी यांना 7 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. इम्रान खान यांना तब्बल 14 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावल्यानं जगभरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मग नेमकं इम्रान खान यांना कोणत्या प्रकरणात एवढी मोठी शिक्षा झाली आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. पाकिस्तानचे महत्त्वाचे शहर असलेल्या रावळपिंडीमध्ये असलेल्या भ्रष्टाचार विरोधी न्यायालयाचे न्यायाधीश जावेद राणा यांनी हा निकाल दिला आहे. तुरुंगवासासोबत या दाम्पत्याला $3500चा दंडही ठोठावण्यात आला आहे. इम्रान खान आणि त्यांच्या पत्नीला अल कादिर ट्रस्ट भ्रष्टाचार प्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. हा घोटाळा पाकिस्तानच्या इतिहासातील सर्वात मोठ्या आर्थिक घोटाळ्यांमध्ये गणला जातो. आता हे अल कादिर ट्रस्ट भ्रष्टाचार प्रकरण काय आहे, तर पाकिस्तानच्या राष्ट्रीय उत्तरदायित्व ब्युरो या संस्थेनं 2023च्या डिसेंबरमध्ये इम्रान खान आणि त्यांच्या पत्नीसह इतर 6 जणांवर पाकिस्तानच्या तिजोरीला 190 दशलक्ष पौंड म्हणजेच पाकिस्तानी रुपयात 50 अब्ज नुकसान पोहोचवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. हे प्रकरण पाकिस्तानातील एका विद्यापीठाशी संबंधित आहे. इम्रान खान पंतप्रधान असताना त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने एका प्रॉपर्टी टायकूनशी म्हणजेच मोठी मालमत्ता असलेल्या व्यक्तीशी संगनमत म्हणजेच बेकायदेशीर करार केला. या कराराद्वारे पाकिस्तानमधील झेलममध्ये अल कादिर विद्यापीठ स्थापन करण्यासाठी सरकारी तिजोरीतील पैसे वापरून 458 कनाल जमीन इम्रान खान यांनी संपादित केली होती. या जमिनीवरती स्थापन करण्यात आलेल्या अल कादिर विद्यापीठावर 90 कोटींचा खर्च करण्यात आला आहे. या सर्व प्रकरणात खान दाम्पत्याने वैयक्तिक फायदा घेतल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. प्रॉपर्टी टायकूननेही बेकायदेशीरपणे खान दाम्पत्याला विद्यापीठ स्थापन करण्यास मदत केल्याने त्याच्यावरही आरोप करण्यात आले आहेत. मात्र इतर 6 आरोपी बाहेर देशात असल्याने केवळ खान दाम्पत्याला ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. 2023 पासूनच इम्रान खान हे या प्रकरणी तुरुंगात होते, परंतु यावरती सुनावणी पार पडली नव्हती. गेल्या काही दिवसात 3 वेळा या प्रकरणाची सुनावणी वेगवेगळ्या कारणानं पुढे ढकलली गेली होती. आता भ्रष्टाचार विरोधी न्यायालयानं इम्रान खान यांच्यासह त्यांच्या पत्नीलाही दोषी ठरवल्याने त्यांना तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. इम्रान खान यांच्या पाकिस्तान तेहरीके इन्साफ पक्षाच्या विदेशी मीडिया शाखेनं एका निवेदनात म्हटले की आम्ही न्यायालयाच्या सविस्तर निर्णयाची वाट पाहत आहोत, पण हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की इम्रान खान आणि बुशरा बीबी यांच्या विरोधातील अल कादिर ट्रस्ट प्रकरणाला काहीच भक्कम आधार नाही, त्यामुळे हे प्रकरण कोसळणार आहे. त्यामुळे आता पुढे या प्रकरणात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.